लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आज हिमायतनगरमध्ये घेण्यात आलेल्या प्रचारसभेत बावनकुळे यांच्या प्रचारसभेत पाऊस सुरू झाल्याने नागरिकांनी प्रचारसभा ऐकण्यासाठी चक्क बसलेल्या खुर्च्या डोक्यावर घेऊन भर पावसात ही सभा ऐकली. या घटनेला बघून बावनकुळे यांनी सांगितले की या लोकसभेमध्ये महाविकास आघाडीचा विजय नक्कीच होईल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. Yuvarajya News Live, मी शेख मुजमिल.
जन्मच मुळात विजांच्या कडकडाट आणि तोफांच्या गडगडाटात झाला. आगीशी खेळणारी माणसं आम्ही, पावसाला घेऊन बाळासाहेब ठाकरे. सगळं सुरळीत चालू असताना राज्यकारभार करणं वेगळं आणि संकटांची एकामागोमाग एक मालिका कोसळत असताना धडधाकटपणे त्या संकटातून महाराष्ट्राला आधार आणि सुखरूप बाहेर काढणं वेगळं. कोरोनाच्या महाभयानक संकटामध्ये ज्यांनी महाराष्ट्राला सुखरूप बाहेर काढलं ते महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख, शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे.